निसंग है जो वायु सम निर्लेप है आकाश से, निज आत्म में ही विहरते जीवन न पर की आस से. जिनके निकट सिंहादि पशु भी भूल जाते क्रूरता, उन दिव्य गुरुओं की अहो कैसी अलौकिक शूरता. जय बोलो परम पूज्य वीर सागर मुनी महाराज की जय.
जय.
वीरसागर महाराजजींच्या जीवनातील प्रसंग थोडेसे वाचत होतो आपण.
ते आणलंय का चार्ट तुम्ही?
मग आज ते लालचंदजी काय
हम्म.
मानवत.
मानवत त्यांचे विचार काय आहेत ते महाराजींच्या बद्दल ते वाचू. ते मी नाही आणलं आता लिखित. जीवनाला कोऱ्या कागदाची उपमा दिली तर त्याच्यावर संयमाने ओंकार लिहिणारे महापुरुष तर विरळेच. पण
दिलं का?
पुस्तक आपलं.
वीरसागर महाराजजींचे शिष्य होते ते, म्हणजे त्यांच्याबरोबर अध्ययन करणारे होते ना. कोण ते मानवत काका म्हणजे लालचंद काका, त्यांच्यासोबत स्वाध्याय झालाय बहुतेक, त्यांच्यासोबत स्वाध्याय करणारे होते म्हणजे पूर्वाश्रमीच्या अवस्थेमध्ये बहुतेक.
असायचे त्यांचे लेख असायचे ना स्वाध्यायाचे.
तर त्यांनी महाराजांबद्दल अभिप्राय लिहिलाय.
हं.
जीवनाला कोऱ्या कागदाची उपमा दिली तर त्याच्यावर संयमाने ओंकार लिहिणारे महापुरुष तर विरळेच, पण अर्धे अधिक लिहिणे झाल्यावर संयमाला होकार देणारेही विरळेच. म्हणजे असं म्हणायचं असेल त्यांना की जीवन अर्ध झालंय जगून वेगळ्या रूपाने, भोगाच्या निमित्तात जे काय लग्न झालेलं वगैरे सगळं, आणि आता इथून पुढं संयमाची भूमिका घेणारे म्हणजे
हं. हं. हं.
वेळेस असं.
विरळेच.
हं.
1975 साली अक्षय तृतीयेला डॉक्टर चंद्रकांत दोशी यांनी मुनिपद स्वीकारले. संसार सोडल्याचे आश्चर्य एकाने व्यक्त केल्यावर मी सांगितले की मुनिपद स्वीकारायचे तर संसार सोडावाच लागतो. त्याने प्रतिप्रश्न केला की संसार सोडावा लागतो हे खरे आहे, पण सुखाचा संसार सोडणे हे कसे तरीच वाटते. सुखाचा संसार होता ना, होय ना. <laughs> प्रतिप्रश्न कितीही मार्मिक असला तरी सहजासहजी मुनिपद कुणी घेत नाही ही सर्वांची समजूत. म्हणजे एकंदरीत लव्ह मॅरेज झालं होतं म्हटल्यावर आपण स्वतःहून स्वीकारलेला संसार होता आणि मग ते सोडायचे भाव कसे काय झाले, एवढं संयम अंगीकार करण्याचे का परिणाम झाले, असं त्यांना विचारायचं असेल. सहजासहजी मुनिपद कुणी घेत नाही ही सर्वांची समजूत. या समजुतीला डॉक्टर चंद्रकांत दोशी यांनी तडा दिला. 1968 ते 1975 या 7 वर्षाच्या काळात रोग, संकट किंवा इतर कोणतेही दुःख त्यांच्यावर आले नव्हते की ज्यामुळे त्यांनी संसाराला कंटाळावे. तुम्ही दीक्षा घेता तर का घेता? एखाद्याची ही मान्यता की काहीतरी प्रसंग आला, काहीतरी रोग झाला, प्रतिकूलता आली म्हणून घेतला, असं तर काही घडलं नव्हतं.
प्रतिकूलता काहीतरी काहीतरी प्रतिकूलता आली.
मुनिदीक्षा घ्यावी असे 1974 पासून त्यांना वाटायचे.
हम्म.
मी कारण विचारल्यावर त्यांनी सांगितले, हे बघा लालचंद, मला जे उत्कृष्ट वाटते ते मी साध्य करतोच.
हम्म.
जी गोष्ट आवडली ती प्राप्त करायचीच. शिकत असताना MBBS व्हायचेच हे मी ठरवले आणि झालो सुद्धा. आता मुनिदशा ही जर सर्वश्रेष्ठ आहे तर ती मी धारण करणारच. शिकणार तर बेस्टच, नाहीतर नाहीच. खाणार तर <laughs> असं.
तुपाशी.
वैराग्य भावना त्यांच्यात निसर्गतःच होती. वैद्यकीय व्यवसायात सुद्धा व्यवसाय म्हणून नव्हे तर क्लिष्टेषु जीवेषु कृपा परत्वम या सूत्राधारे करायचे.
कृपा परत.
पैसेवाला रुग्ण पाहून त्यांनी कधीच ऐसपैस बिल घेतले नाही. मी अतिशयोक्ती तर सांगत नाही. पेशंट जर दवाखान्यात आला तर औषध तर तो घेईलच, पण करुणाभाव काय असतो याचाही तो अनुभव घेऊन जात होता. म्हणजे महाराजांकडनं मिळत होतं तर मेन हे औषध मिळत होतं, बाकीचं औषध तर म्हणून माताजी पण सगळ्या डॉक्टरांना हेच सांगते, तुम्ही पहिल्यांदा पेशंटला ट्रीट करताना प्रतिक्रमण द्या, भावभासना द्या, भेदविज्ञान द्या, मग तुमचे ट्रीटमेंट करणार तुम्ही. पूजाला पण आम्हा हेच सांगते, कोणाचं ट्रीटमेंट करायला गेली तर की पहिल्यांदा भेदविज्ञान दे, प्रतिक्रमण दे, क्षमावली करायला सांग. खानिया तत्वचर्चा वाचित होतो. डॉक्टरांनी प्रश्न केला, निमित्त उपादान असते म्हणजे काय हो? मी म्हणालो, हा प्रश्न विचारण्याची तुम्हाला इच्छा झाली, तुम्ही स्वतः तो विचारला, मी फक्त इथे हजर आहे, मी काही केले नाही, म्हणजे मी उदासीन आहे. जे प्रश्न विचारायचं झालं त्याच्यामध्येच उपादान आणि निमित्त सांगितलं त्यांनी. काय कळलं?
महाराजांनी प्रश्न विचारला, उपादान निमित्त काय असतं समोरच्यांना, हे का लालचंद काकांना कोण आहेत त्यांना. तर ते म्हणाले, तुम्हाला प्रश्न विचारण्याचे भाव झाले हे तुमचं उपादान, आणि मी इथं समोर आहे, मला विचारावं वाटलं हे मी निमित्त आहे.
हे निमित्त. आता कळलं.
मी फक्त इथे हजर आहे, मी काही केले नाही म्हणून मी उदासीन आहे, म्हणजे निमित्त आहे.
निमित्त उदासीन.
जैन धर्मशास्त्रांचा अभ्यास आम्ही एकत्र केला. डॉक्टरांची आकलनशक्ती प्रबळ म्हणून त्यांनी लवकरच प्राथमिक अभ्यास पूर्ण केला. सखोल अध्ययनाची त्यांची तीव्र इच्छा होती. दिनांक 20 फेब्रुवारी 1976 रोजी पिवळ्या रंगाचे वळणदार अक्षराचे एक पत्र माझ्या हाती पडले. श्राविकाश्रम सोलापूर येथे 22 फेब्रुवारी 1976ला श्री 108 मुनिश्री वीरसागर यांचा केशलोच होता. मला हजर राहायचे होते. पंडित पद्मश्री सुमतीबाईंच्या आदेशावरून पंडिता विद्युलता शहा यांनी मला पत्र दिले. मी गेलो आणि हे गेले. सखोल अध्ययनाची तीव्र इच्छा पूर्ण होणार हे मी ओळखले. दिनांक 21 फेब्रुवारी 1976लाच पंडित जिनदास फडकुले का शास्त्री, पंडित नरेंद्र कुमारजी शास्त्री, डॉक्टर जिनेंद्रजी भोमाज इत्यादींकडून महाराजांचे सखोल अध्ययन झाले.
हां. हो. हं. हां.
एके दिवशी श्राविकाश्रमात गच्चीवर महाराज सायंकाळी 4 वाजता बसले होते. एक फोटोग्राफर आल्याचे कळाले. त्यामुळे पण पूज्य महाराजांसोबत आपला म्हणजे माझा फोटो काढावा म्हणून मी फोटोग्राफरला सांगितले. पूज्य महाराज म्हणाले, अजून फोटो काढण्याची हौस गेली नाही काय? कोणाकोणाला हौस आहे फोटो काढायची आहे?
आम्हाला आहे.
मग कोणाचा फोटो काढतो?
हा म्हणजे
शरीराचं रुचीच आहे ना म्हणजे अजून आपल्याला, म्हणून ते साठवत राहतो. माताजींनी दीक्षा घेतली ना, तेव्हा ते घ्यायच्या आधी घरातले सगळे फोटो फाडून टाकले त्यांचे गृहस्थ दशेतले, एक पण राहू नये असं म्हणून.
होय.
कारण त्यांनी पूर्वी जे काय भोगलं असेल, काय कॉलेजला जाणार, ते तसे कपडे वगैरे घालणार, ते स्मरणात पण न राहो आणि मागं कोणाला बघायला पण न राहो म्हणून म्हणले दीक्षा घ्यायच्या आधी सगळे फोटो नाश संपून बाहेर पडले म्हणे. मग ते आम्ही शोधून शोधून आमच्या पप्पांच्या लग्नातले फोटो काढतो आणि ते दाखवते, त्यात हे माताजी होते पूर्वीचे. म्हणजे पूर्वस्मरण सुद्धा शेवटी दोष आहे ना तो. कुठला तरी फोटो बघून आठवणार हे आम्ही असं भोगलो होतो.
हा, मग तीच लिंक
मग आत्ताच संयमात आलोय आणि तसे पुन्हा संस्कार आठवणं म्हणजे भोगाचं स्मरण झालं तर पुन्हा तसले असंयमाचे संस्कार होणार. पूज्य महाराजांमुळे मी सोलापूरला अनेक वेळा गेलो. क्षुल्लक धर्मदासजी यांचा स्वानुभव मनन ग्रंथ श्राविक आश्रममध्ये होता. पंडिता विद्युलता शहा आणि मी दोघांनी तो वाचून दाखविला. गुरु बिना ज्ञान जैसे अंधेरे में आरसी असे त्यात एक वाक्य आहे. तिथे मी थांबलो. महाराजजी आप तो अकेले है अशा नजरेने मी पाहिले. महाराज काय ते समजून गेले. गुरु मार्ग दाखवतात, शिष्याला चालावे लागते आणि शेवटी आत्माच आत्म्याचा गुरु आहे. काय नाही कळलं, काय सांगायचं?
आत्म्याच आत्म्याचं.
काय म्हणलं त्यांनी? परत एकदा वाचते मी. गुरु बिना ज्ञान जैसे अंधेरे में आरसी. ओके, म्हणजे महाराजांच्या वर तिथं गुरु नेते कोण? महाराज एकटे होते.
त्याच्यासाठीच त्यांनी.
हां, मग त्यांनी म्हटलं महाराजांनी की शेवटी आत्माच आत्म्याचा गुरु आहे. गुरु मात्र मार्ग दाखवितात, शिष्याला चालावे लागते. आपण किती दिवस गुरुला धरून बसणार आहे? म्हणजे तुम्हाला तुमचा मार्ग आक्रमण करावा लागणार आहे. पूज्य महाराज करमाळ्याला असतानाची गोष्ट. प्रकृती क्षीण झाली होती. मी म्हणालो, दोन घास आहार जास्त घेतला तर आकार चांगला राहील शरीराचा. महाराज चटकन म्हणाले, आम्हाला फक्त आचार चांगला हवा आहे, आकार नाही. बेस्ट. आकार म्हणजे शरीर, आचार म्हणजे चारित्र. मला चारित्र्याला पाहायचं आहे, कारण मी चारित्रवान आहे, आकारवान नाही, शरीरवान नाही. अनेक आठवणी सांगता येतील. निर्दोष मुनिचर्येमुळे आत्मतेजाचा विकास झाला होता. चेहऱ्यावर आत्मतेजाचा पूर्ण विलास होता. त्यांची प्रतिभा ज्ञानियांची आणि प्रतिमा योगियांची होती. प्रतिभा ज्ञानींची आणि प्रतिमा योगींची होती. परमगुरु हे शीर्षक देण्याचं कारण पंडिता विद्युलता शहा यांनी एका पत्रात पूज्य महाराजांना उद्देशून परमगुरु संबोधन केले, ते मला फार आवडले, म्हणून शीर्षक म्हणून त्यांनी परमगुरु असं दिलंय. प्रत्येक प्राण्याला खरा आनंद मिळावा म्हणून ज्यांनी वीतराग मार्ग दाखविला त्या परमगुरु श्री वीरसागर महाराजांना शतशः वंदन. जर आम्हाला काही करण्याचा विकल्प उठत असेल तर जे कार्य सिद्ध भगवान करताहेत ते केले पाहिजे. अन्य काही करणे म्हणजे मरणे होय. म्हणून महाराजांनी डायरीमध्ये पण लिहिलंय, शुद्धोम डायरीमध्ये, काय तुला करायचंय तर निर्विकल्प होऊन ध्यान कर, आणि तुला काय करायचं नाही आहे ना, निर्विकल्प होऊन ध्यान कर. काय कळलं?
काही करायचं नाही.
काय करायचं तर?
दोन्हीमध्ये निर्विकल्प ध्यानच करायचं.
दोन्हीमध्ये निर्विकल्प राहायचं.
कारण करू तू तेच शकतो, दुसरं काय करू शकत नाहीस. करायचे भाव आहेत ना, हेच तर चुकीचं आहे. म्हणून सांगितलं काय करायचंय जयश्रीमा?
मग स्वतःला ते जीव मानतच होते, जीव मानूनच त्यांनी ती
हम्म.
हां.
गादी लिहिलेली आहे. शरीर असं म्हणजे असमंजस
सगळीकडे ते स्वतःला संबोधन करत होते, जीवा सावध हो, जीवा तू निष्क्रोध आहेस, शुद्ध आहेस.
हां, हो ना, स्वतःला सारखं हा माझं चुकतंय. हो ना,
सगळीकडे सारखं त्यांचं सांगणं ते स्वतःला होतं, दुसऱ्यांना सांगण्यासाठी संबोधनासाठी नव्हतं.
नव्हतं केलं नव्हतं.
असं मी स्वतःला जीव मानतोय का हे बघायला पाहिजे, तर त्यांची शिकवण आपल्यात उतरली.
हो ना, हो ना.
तर महाराजांचं एक प्रवचन होतं चांगलं, काल मी ते सांगितलं ना गाढवाचं, त्याच्यासाठी थोडंसं वाचून दाखवते काय लिहिलेलं मी. राजाची चिन्हे पाहून माहिती घेऊन सेवा केली तर धनसंपत्ती मिळते. गाथा नंबर
17, 18.
17-18 गाथेमध्ये काय सांगितलं? जाणीवून सद्दहदी, राजाचं जाणून श्रद्धान करा.
सदहदी जाणून श्रद्धान करायचं.
हां, तर काय त्याच्यामध्ये प्राप्ती होणार आहे?
हा,
तुम्हाला धनाची प्राप्ती होती, इच्छित अर्थाची प्राप्ती होते जेव्हा जाणून श्रद्धान करतो आणि मग त्यांचं आचरण करतो. तसं आत्म्याला जाणून श्रद्धान केलं नाही आहे, नुसतंच मानून काय म्हणायचं शब्दातून वगैरे करतोय तर ते इच्छित फळ प्राप्त होणार नाही. म्हणून त्यासाठी महाराजांनी खुलासा केला.
म्हणजे महाराजांचा ह्या गाथेवर खूप भर होता.
तसे 17-18 गाथेवर चांगले आहेत प्रवचन त्याची सगळी, त्यामुळं.
17-18 गाथेवर खूप भर होता. म्हणजे ज्ञानाची महिमा सांगताना ती गाथा आवर्जून सांगायचे. जाणूनच श्रद्धान होतं न.
बरोबर. तसे ध्रुव शुद्ध जीवराजाला ओळखून जाणून त्याची सेवा म्हणजे सेवन करा तर खरे सुख मिळणार. त्रिकालवरती शुद्ध जीवच खरा जीव आहे. पर्यायातील शुद्ध जीवाला धरायचे नाही. कोणाला?
पर्यायात जो आहे त्याला
कोण?
सिद्ध.
अरिहंत सिद्ध हे पर्यायावरती आहे त्यांची आता अवस्था, त्यांना धरायचं नाहीये.
अरिहंत सिद्ध. हो.
किंवा मी माझ्या शुद्ध पर्यायामध्ये आलो तर ती शुद्ध पर्याय सुद्धा माझ्यासाठी उपादेय नाहीये, त्याला धरू नका. युक्तीने स्वस्वरूपाला शोधून अनुभूतीने स्वसंवेदनाने अनुभव करा. फक्त परोक्ष पाहायचे नाही. ध्रुवामध्ये रागद्वेष नाही त्याचा निश्चय करा. खरे सुख भोगायचे असेल तर मात्र शुद्धात्मा जाणायला हवे. जो मोक्षाची कामना करतो तो मुनी असो, श्रावक असो, अव्रती गृहस्थ असो, सर्वांनी आत्मा जाणायला हवा. काय त्यात आहे ना, काय शेवटचं वाक्य ते, एवं हि जीवरायाणा दवो तहय सद्दहे दवो अणुचरी दवो य पुणो सोचेवदु मोक्ख कामेण.
कोणते? सदहे दवो अनुचरदी सुसेवदी मुख कामेन.
मोक्षाची कामना असणाऱ्या पुरुषांनी हे करायचंय. काय करायचंय?
शुद्धात्माचा अनुभव करायला पाहिजे, आत्मा स्वतःला स्वीकारायला पाहिजे, आत्मा जाणावा. ज्याला मोक्षाची कामना आहे त्यांनी प्रथम आत्मा जाणावा, मग तो कोणीही असो, व्रती किंवा अव्रती. आज आत्ता वस्तू स्वरूप जाणा, आनंद स्वरूप आत्मा जाणा, तर त्याच समयात सम्यक अनुभूती होणार व खरे सुख मिळणार. कोणी असो, गाय, म्हैस, वाघ, सिंह, नारकी, स्वस्वरूपाचे वेदन करा तर खऱ्या सुखाची प्राप्ती होणार. त्यासाठी चिन्ह म्हणजे लक्षण जाणून घ्या. इंद्रिय भोगाच्या वस्तूला परीक्षा करून ग्रहण करता तर अतींद्रिय विषय कसा ग्रहण करणार? सगळे म्हणलं ना, मार्केटात जाता जे काय ग्रहण करायचंय, काल सांगितलं सगळं त्यांनी, माठ आणायचं तर वाजवून आणता. मग इथं आत्मा स्वीकारायचं तर काय परीक्षा करता तुम्ही? जावई शोधताना कसं शोधता हो? सुनबाई शोधताना कशी शोधलाय, पत्नी शोधताना सर्व चिन्ह परीक्षा करून पाहतो. तर येथे आत्मसुख शोधताना काय करणार? साखर स्वयं चाखल्याशिवाय इतरांच्या अनुभवाचा काय उपयोग? प्रत्यक्ष अनुभवा निर्णय करा. प्रत्येक जीव जाणणारा आहे, पण इतरांच्या जाणण्याचा मला काहीही उपयोग नाही. भगवान महावीरांच्या अनुभूतीचा तुमच्या मोक्ष मार्गामध्ये किती उपयोग आहे? त्यांचा त्यांना स्वतःला फायदा आहे, तुम्हाला नाही. म्हणून ज्ञान आनंद स्वभावाला गुणमय पिंड जाणा. क्रोधी असो, मानी असो, आत्मा तर नित्य आनंद स्वरूप आहे. म्हणून आत्मानुभवाच्या द्वारे त्याचा निर्णय करा आणि नित्य आनंद भोगा. याला चारित्र म्हणतात. हातात पिंची घेऊन हलवणे हे उपचार चारित्र आहे, खरं चारित्र नाही. काय सांगितलं?
उपचार चारित्र आहे.
तुम्ही बघताय कुठून बाहेरून ते संयम घेतले त्यांनी, महाव्रत घेतली आहे, चांगली चर्या करतायत, सगळं बघताय, पण खरं चारित्र कशाला म्हणायचंय?
आत्मानुभूती पाहिजे.
आत्मानुभवाच्या द्वारेच निर्णय करून जो नित्य आनंद भोगतो तो चारित्रवान आहे. इर्या, भाषा, एषणा आदी समिती पाळणे हे चारित्र नव्हे. गाढव सुद्धा गढूळ पाणी पित नाही, शुद्ध नितळ पाणी पिते. उकिरड्यात तोंड घालेल, खाईल, पण शुद्ध पाणीच पिते. का म्हणलं तर संस्कार असतील म्हण पुढचे पूर्वीचे. आज मनुष्य गाढवापेक्षा अविवेकी आहे. असं वाटलं का महाराजांनी चपराक मारली म्हणून? मनुष्य गाढवापेक्षा अविवेकी आहे, कुठेही तोंड घालतंय असं म्हणायचंय का?
चैतन्य ध्रुव आनंदवाला जीव आहे जाणा. अनंत भवामध्ये मुनी झालो, कायेची सर्व क्रिया केली म्हणून मी मोक्ष मार्गस्थ झालो असे नाही. षट आवश्यक केले म्हणून मोक्ष मार्गस्थ होत नाही. भगवान सांगतात आत्म्याचे चिन्ह जाणा, चैतन्य चिन्ह जाणा. मोह राग द्वेष हे जीवाचे चिन्ह नाही, ते कायम राहत नाही, त्यामुळं वास्तविक चिन्ह नाही. कुठलं?
मोहराग द्वेष.
जे कायम राहतं ते वास्तविक चिन्ह असतं, जसं ज्ञान, आनंद, चारित्र्य. स्वक्षेत्रामध्ये मी आहे, परक्षेत्रात नाही. मी स्पर्शादिवाला नाही, अन्य चैतन्यरूप जीव मी नाही, हे भेदविज्ञान करा आणि मोहादीला भिन्न जाणा. त्याच्याशी नित्य तादात्म्य संबंध नाही हे जाणा. म्हणजे नित्य तादात्म्य संबंधवालं जे असतं तेच खरं चिन्ह आहे माझं. आपली ज्ञानशक्ती, आनंदशक्ती जाणली हेच त्याचे चारित्र्य आहे. म्हणजे ज्ञानाने ज्ञानाला जाणणं हे चारित्र्य आहे. समयसारमध्ये गाथा दिली आहे ना त्यांनी, ज्ञानातूनच सगळ्या गुणांना दाखवलं. ज्ञानाचा भोग घेणं, तिथं जे सुख झालं ती आनंद गुणाची पर्याय. म्हणजे ज्ञानाने वेदन केलं ना, ज्ञान ज्ञानात राहिलं हे चारित्र्य, ज्ञानाना पाहणं हे दर्शन, असं सगळं त्या ज्ञानातूनच दाखवलं. ज्ञानच सगळं आहे. अशी प्रतीती केली हीच त्याची श्रद्धा आहे. मोह राग द्वेष शाश्वत स्वरूप नाहीत म्हणून ते आपले चिन्ह नाही. अनुभूती होईपर्यंत भेदरत्नत्रय राहणार. म्हणजे चिंतन करणार तुम्ही, जेव्हा म्हटलं ना काल आपण बघितल्यासारखं सविकल्प चिंतन चालू राहणार जोपर्यंत अनुभूती नाही घेणार तोपर्यंत. अनुभव घेतल्यानंतर अभेद रत्नत्रयाची भावना सुरू झाली. ध्रुवाचा अभेद अनुभव केला तर श्रद्धा बदलतेच, त्याविना श्रद्धा बदलत नाही. लोक महाराजांकडे येतात, काय पाहिजे विचारले तर एक जण असं आलं म्हणे आणि महाराजांनी विचारलं काय पाहिजे, तो म्हणला मला बायको पाहिजे. <laughs> महाराज म्हणले मी कुठनं देऊ. <laughs> म्हणजे लोक काय मागतील सांगता येत नाही असं महाराजांना म्हणायचं होतं.
महाराजांनी पण म्हटलं होतं प्रवचनात की सगळेजण म्हणतात की तुमच्याजवळ एवढे तरुण तरुण पोरं येतात दीक्षा घ्यायला, आम्हाला जावाई भेटत नाही. <laughs>
संपले का काय, ओस पडले. तर तिथं महाराजांना विचारलं कोणीतरी की मला बायको पाहिजे, तर महाराज म्हणले अनुभूती पाहिजे म्हणून माझ्याकडे या, मी तुम्हाला देतो. जी गोष्ट माझ्याकडे नाही मी तुम्हाला काय देणार.
मी जे सोडून आलो आहे ते तुम्हाला कसे.
म्हणजे बायको हे सुखाचं कारण नाही आहे हे कुठं समजतंय. त्यामुळं त्याच्या मागं आपण कसं भरकटत राहतो.
म्हणून काय करा, चिंतन असं करा की जेणेकरून महाराजांनी जसं स्वतःचा आनंद भोगला तसा आपल्याला भोगता यायला पाहिजे. तो विषय आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे. ते प्राप्त झाल्याशिवाय आपण म्हणजे माताजी पण सांगतात ध्यानाला बसा तर अनुभव केल्याशिवाय मी आज उठणार नाही असं जरा ठरवून बसा ना, त्याच्याशिवाय होणार नाही.
अच्छा.
जसं तुम्हाला ते
वस्तू किंवा पदार्थ.
एखादी काय डिश तयार करताय तर मला यायलाच पाहिजे, किती तुमची तिथं तयारी, किती एनर्जी वापरणार, सगळं प्रयत्न वापरणार, दिवस गेला तरी चालेल पण करणारच.
पदार्थ. सगळा दिवस जातो त्याच्यात. करणारच.
मग तसं इथं बसा ना. आपण काय करतोय, सकाळी आज सांगितलं मी आर्जवीला, म्हणलं ध्यान केलं का रात्री? नाही म्हणली. मग आत्ता कर म्हणलं सकाळी. मग बस म्हणलं 5 मिनटं तरी ध्यानाला. ठेवली सगळं हातातलं काढून बसली. <laughs> आणि किती 1 मिनटं झालं असेल, झालं म्हणली. <laughs> म्हणलं ठीक आहे, संस्कार तरी करायला पाहिजेत, पण म्हणजे सवय नसती ना, किती लगेच इंद्रियांमध्ये जातोय जीव.
ठीक आहे ना. हो.
असं डोळे झाकून निर्विकल्प बसायची तयारी नाही आज कोणाची. त्यामुळे तर ध्यान म्हणजे अवघड वाटतंय.
वय आहे. छोटं वय, वय छोटं आहे.
अहो मोठं वय असणार तर कोण करतंय असं झाकून, डोळे झाकून शांत स्थिर बसायची तयारी नाही आज कोणाची.
आपण नाही करत जास्त वेळ.
त्यामुळं म्हणलं काय,
कारण अनादी काळापासून काहीतरी करायचं करायची ती एक संस्कार, त्याच्यामुळे आता
संस्कार आहेत. डोळे झाकलं तरी सुद्धा पाहायचे भाव आहेत तर काय, त्यामुळं तर काय ध्यान व्हायचंय.
हो हो. अगदी
म्हणून सांगितलं,
ते करता करता आठवतं आपल्याला पुढचं हे काम करायचं आता किती वाजले.
म्हणून सांगितलं स्वतःला विषय करून जाणा तर आपल्याला खऱ्या सुखाची प्राप्ती सहज होऊ शकते. हो, सांगा किशोरी बेन ध्यान.
सांग की, सांग सांग. ताठ बसा, डाव्या हातावर उजवा हात. जाणा हा मी ज्ञान आनंद स्वरूप जीव आहे. मी आहे, आहेची प्रतीती करा. ज्ञानानंद स्वरूपोऽहं, ज्ञानानंद स्वरूपोऽहं. या शब्दांना आत्ता सुद्धा ऐकतो आहे हा मी नव्हे, जाणतो आहे ना. ह्या जाणणाऱ्याला जाणायचंय. हे माझे जाणणे सत्यच आहे, निर्णय करा.
मी आहे, आहे, आहेच. विसर्जन. नऊ.